फक्त पक्ष्यांचाच खर्च जो आहे तो लक्षात ठेवू नका. खाद्याचे जे पैसे आहेत ना ते 2-3 महिने, 5 महिने, 6 महिन्याचा बॅकअप तुमच्याजवळ राहू द्या. ते जर सक्सेस होत असतील, त्यांचं शेड खूप चांगलं चालू आहे, तर त्याच्या मागे पण इन्क्वायरी करा की ते अंडे विक्री कशी करताय किंवा मांस विक्री कशी करताय. कुक्कुटपालन करत असाल तर ह्या दोघी गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील की तुम्हाला मांस विक्री करायची आहे, अंडे विक्री करायची आहे. आणि जर एखाद्याला लॉस झाला असेल ना तर त्यालाही खोदून त्याची जास्त इन्क्वायरी करा, लॉस झाला का झाला, कशामुळे झाला, कसं काय झाला. नमस्कार, Malhar Agro Farm हे यूट्यूब चॅनलमध्ये मी सौ पूनम प्रवीण पाटील आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बोलणं झालं की कुक्कुटपालनाचे 3 प्रकार असतात, तसेच कुक्कुटपालनाचे परत त्याच्यात अजून 2 प्रकार असतात. ते 3 प्रकारांविषयी जाणून घेतलं आपण की कुठल्या कुठल्या प्रकारचं कुक्कुटपालन करता येतं. पण त्याच्यात मुख्य म्हणजे प्रत्येकाने एवढा तरी विचार केलाच पाहिजे की तुम्हाला कुक्कुटपालन करत असताना अंड्यांसाठी करायची की मांस विक्रीसाठी करायची, हे अगोदर तुम्हाला डोक्यात ठेवावं लागेल की कुक्कुटपालन करत तर आहोत, करण्याची इच्छा आहे, पण कुक्कुटपालन तुम्हाला कशासाठी करायचंय. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला अंडे विक्री करायची की तुम्हाला मांस विक्री करायची आहे, तर असं केल्याने चालणार नाही. तुम्हाला तुमच्या इच्छेवर हा व्यवसाय नाही करावा लागणार. तेव्हा तुम्हाला तुमचं मार्केट कसं आहे, तुमच्या इथं मार्केटमध्ये कुठली गोष्ट जास्त चालते, कुठल्या प्रकारचे अंडे जास्त चालतात याचा विचार करून तुम्हाला करावा लागेल. म्हणजे मांस विक्री म्हटलं तर मांस विक्रीसाठी तुमच्याकडे कुठल्या कोंबडीला जास्त प्राधान्य दिलं जातं किंवा कुठल्या जातीला जास्त प्राधान्य दिलं जातं हे पण तुम्हाला विचार करावा लागेल. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हाला अंडे विक्री करायची असेल तर अंडे विक्री करण्यासाठी गावरान, बॉयलर, निमगावरान कुठल्या याला मार्केट चांगलं आहे याचा तुम्हाला विचार करावा लागेल. ह्या दोघं गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला कुक्कुटपालन करावं लागेल. कारण कसं होतं बऱ्याचदा, आणि एकही पॉइंट आहे याच्यातच अजून, की बरेच जण काय करतात, कुक्कुटपालन करायचंय करायचंय म्हणून शेड पण उभं करून देतात, सगळं काही उभं करून देतात. आणि सुरुवातीला काय वाटतं, प्रत्येकांचं कॅल्क्युलेशन काय असतं की layer कोंबडी जी आहे ती 4-5 रुपयाला मिळते, बॉयलर 4-5 रुपयाला मिळतोय, जे कॉकरेल आहे ते 4 रुपयाला मिळतं, असं हा बजेट तुम्ही धरता. 100 पण घेतले तर 400 रुपयाचेच पक्षी होत आहे किंवा असा तुम्ही विचार करत असतात. किंवा मग निमगावरान 30, 35, 40च्या आतपर्यंत तुम्हाला निमगावरान सगळेच मिळून जातात. काही काही 25ला पण देतात, 20ला पण देतात, आहेत असे बरेच जण. किंवा मग प्युअर गावरान पण करायचं असलं तरी मग जास्तीत जास्त 50, 55, 60 पर्यंत एक पिल्लू मिळून जातं. आणि तुम्ही काय करतात, जेव्हा कुक्कुटपालन चालू करणार असतात ना तेव्हा सगळ्यात अगोदर तुम्ही फक्त पक्ष्यांचा बजेट बघतात.
भरपूर शेड बंद पडलेली आहेत. त्याचं प्रमुख कारण सुद्धा हे पण आहे एक, की सगळेजण फक्त पक्ष्यांचा बजेट साईडला ठेवतात की एवढ्या एवढ्या याला पक्षी आहेत, इतकी मर झाली तर एवढे पक्षी आपले मोठे होतील, आपण ह्या विचाराने करतो. पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो तो म्हणजे खाद्यावर. सुरुवातीला खाद्यही आपल्याला काही वाटत नाही, सुरुवातीचे काही दिवसांना ते छोटे पिल्लू असतात, त्याच्यामुळे खाद्यांचा खर्चही सुरुवातीला काही वाटत नाही आणि आपल्या डोक्यामध्ये फक्त पक्ष्यांचाच खर्च असतो की इतके इतके पक्षी आहेत, 70, 75, 80 रुपयाला लस आहे 100 पक्ष्यांची, तर ती होऊन जाईल. आपण एवढे छोटे छोटे कॅल्क्युलेशन लक्षात ठेवतो. पण आपण खाद्य जर सगळ्यात प्रमुख खर्च आहे पक्ष्यांवरचा, सगळ्यात मोठा खर्च आहे पक्ष्यांवरचा जर कुक्कुटपालनामध्ये. गावरानची गोष्ट वेगळी आहे की गावरान बाहेर जर तुम्ही मोकळं सोडलं तर ती चरून येऊन जाईल, त्याच्यामुळे गावरान जर तुम्ही अगोदर करत असाल तर तुम्हाला खाद्यावरचा खर्च समजणार नाही. खरं तर मलाही अजूनपर्यंत की इतकाच लागतो असं नाही माहिती, पण भरपूर जणांकडनं मी पण ऐकलेलं आहे. म्हणजे मी पण हा व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर मी पण थोडी इन्क्वायरी केली तर मला भरपूर जणांनी एक निष्कर्ष सांगितला की मोठ्या पक्ष्यांना 100 ते 120 130 ग्रॅमपर्यंत एक पक्षी खातो. तर मला एक सांगा, जर एक पक्षी एका दिवसाला 100 कमीत कमी 100 धरू, 100 ग्रॅम जरी खात असेल तरी 10 पक्षी 1 किलो खाद्य खाऊन जातोय. म्हणजे 500 जर पक्षी असले ना तुमचे तर 50 किलोची एक गोण तुम्हाला एका दिवसात लागून जाईल. मग कुठली पण असो, ती लेअर असो, अंडे देणारी कोंबडी असो किंवा मासल कोंबडी असो, त्यांच्या फक्त खाद्य वेगळे वेगळे आहेत त्यांचेवाले. जे अंडे देणारी कोंबडी आहे त्याच्यात तुम्हाला कॅल्शियम हा प्रकार जास्त द्यायचा आहे, कॅल्शियम जास्त असतं त्याच्यामध्ये, म्हणजे ते अंड्याचं कवच वगैरे तयार होण्यासाठी. आणि जी मासल प्राणी असतो त्याच्यात फॅटी वस्तू जास्त असतात की ज्याच्याने वजन वाढेल वगैरे, अशा दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारचं खाद्य दिलेलं असतं. आणि त्यातल्या त्यात तुम्ही गावरान सोडून क्रॉसब्रीड म्हणजे सुधारित जाती किंवा लेअर वगैरे हे जे आहेत farming च्या करणाऱ्या बाकीच्या कोंबड्या, त्या जर तुम्ही पाळणार असाल तर त्यांच्यासाठी खाद्याशिवाय ते अंड देणार नाहीत. खाद्य व्यवस्थित गेलं नाही तर त्यांचं मांस वाढणार नाही, वेट गेन होणार नाही. ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. मी नंतर तुम्हाला सविस्तर ह्या गोष्टीवर एक एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे की कुठला पक्षी, म्हणजे बऱ्याचशा जाती आहेत, बऱ्याचशा फॉरेन कंट्रीच्या जाती पण आपल्याकडे पाळल्या जातात, बऱ्याचशा इतर राज्यातल्या जाती पण आपल्याकडे पाळल्या जातात, बऱ्याचशा आपल्याकडच्या पण आहेत. मी त्याविषयी डिटेल सविस्तर तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकेल, कारण बऱ्याचशा जाती आहेत, बऱ्याचशा जाती आपल्याला माहिती पण नसतात. आणि आजकाल कसं झालेलं आहे, कोणी कुठलं पाळलं कोणी, आणि सहसा करून 2-3 कोंबड्या अशा आहेत जसं कावेरी, सोनाली, ग्रामप्रिया, हे आता 2-3 आहेत की ज्या सरस चालतायत. पण याच्या व्यतिरिक्त पण जर तुम्हाला सुधारित जातीच पाळायच्या आहेत ना, तर याच्यापेक्षा पण खूप अशा जाती आहेत काही ज्यांचं प्रॉफिट पण चांगला आहे, उत्पन्न पण चांगलं आहे. जर तुम्हाला क्रॉसब्रीडच करायचं आहे ना, तर क्रॉसब्रीडमध्ये खूप प्रकार आहेत आणि खूप चांगले चांगले प्रकार आहेत जे मांससाठी पण खूप चांगले आहेत, अंड्यांसाठी पण खूप चांगले आहेत. तर असे बरेचसे आहेत, आपण सगळं सविस्तर त्याविषयी जाणून घेऊया. पण जो तुमचा हा मुद्दा महत्त्वाचा आहे, जर तुम्ही कुक्कुटपालन करत असाल तर ह्या दोघी गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील की तुम्हाला मांस विक्री करायची आहे, अंडे विक्री करायची आहे. जेव्हा तुम्ही हे ठरवल्यानंतर मार्केटमध्ये फिराल तर मार्केटमध्ये चेक करा कुठल्या अंड्यांना मागणी जास्त आहे. कोणी जर कुणाचं जर शेड असेल तर त्यांच्याकडे इन्क्वायरी करा की त्यांचं शेड कसं चालू आहे. ते जर सक्सेस होत असतील, त्यांचं शेड खूप चांगलं चालू आहे, तर त्याच्या मागे पण इन्क्वायरी करा की ते अंडे विक्री कशी करताय किंवा मांस विक्री कशी करताय, ते कसे पक्षी आणताय, कसं काय आणताय, हे लाईव्ह तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर एखाद्याला लॉस झाला असेल ना, तर त्यालाही खोदून त्याची जास्त इन्क्वायरी करा, लॉस झाला का झाला, कशामुळे झाला, कसं काय झाला, ते जाणून घेण्यामध्ये जास्त फायदा आहे. जर कोणाचा लॉस झाला असेल ना, तर त्याची इन्क्वायरी बारीक बारीक करा की कुठे काय मिस्टेक झालेली आहे की त्याच्यामुळे त्याचा लॉस झालेला आहे असं म्हणून. तर ह्या दोघी गोष्टी लक्षात ठेवा. फक्त पक्ष्यांचाच खर्च जो आहे तो लक्षात ठेवू नका. खाद्याचे जे पैसे आहेत ना, ते 2-3 महिने, 5 महिने, 6 महिन्याचा बॅकअप तुमच्याजवळ राहू द्या, म्हणजे जेणेकरून नुकसान होणार नाहीत. जर आणि बॉयलर तुम्ही करणार असाल तर बॉयलरला तर खाद्य खूप लागतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. तरी पण बॉयलरला जर तुम्ही पर्सनली पण घेतले आणि जर त्याला तुम्ही मोठा केला, खाद्य व्यवस्थित वेळेवर खाऊ घातलं, जरी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट farming नाही केली तरी तो मला वाटतं 120, 130 रुपये किंवा 150 रुपयापर्यंत त्याची रेंज आहे, जो तुम्ही पर्सनल विकल्यानंतर लोक घेतात, म्हणजे खाटकी लोक त्याला परचेस करतात. तुम्हाला तसं त्या प्रकारे लाईन लावावं लागेल. तसे काही खाटकींना तुम्हाला म्हणजे कॉन्ट्रॅक्ट करून घ्यावं लागेल की तुम्ही आमच्याकडनं घेणार का असं म्हणून. तरी पण जर तुम्ही खाद्यावरचा हा असा खर्च कॅल्क्युलेट केला ना, तर तरी पण तुमचं प्रॉफिट होतोय. महिन्याला 15-20 हजार रुपये तरी कुठे गेले नाही. म्हणजे होतो कमी जास्त म्हणजे याच्यामध्ये प्लस मायनस पण होऊ शकतं, कारण कधी कधी आजार आले किंवा मग कधी कधी पूर्णच बॅच जर तुमची हेल्दी व्यवस्थित निघून गेली, व्यवस्थित काळजी घेतली, तुम्हाला ब्रूडिंग सगळी व्यवस्थित जमली, तुम्हाला लसीकरण जमले किंवा कुठलंच म्हणजे बाहेरून कुठली आपत्ती आली नाही, बाहेरून म्हणजे शिकारी पक्षी म्हणा, आजार म्हणा, वातावरणातल्या बदलमुळे नुकसान, हे काही झालं नाही तरी पण प्रॉफिट होतो. त्याच्यामुळे कुठलाही प्रकार करायचा असला तर बघून करा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.